अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता अगदी 8 दिवसानंतर श्रावण महिना संपणार आहे. आजच्या 8 दिवसाला श्रावण महिना संपूर्ण संपलेला असेल. श्रावण महिना संपण्याच्या आधी आपल्याला आपल्या घरात काही महत्वाची कामं आहेत जे संपवून घ्यायची आहे. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा पवित्र मानला जातो. प्रत्येक दिवसाचं एक एक महत्व होतं, प्रत्येक सणाचं आहे. श्रावण महिना म्हटलं तर सणांचा राजा मानलं जायचं. सगळे सण श्रावण महिन्यात आले, आपण ते छान पद्धतीने साजरे केले, सेवा केली, जेवढी होईल तेवढी तुम्ही सेवा केली. बघा, मी आधीच सांगते, मला माझं काम आहे तुम्हाला सेवा सांगणं आणि जेवढं होईल तुम्ही तेवढं करावं. आता मी सगळं सांगितलं, तुम्ही सगळं केलं तर अतिशय उत्तम. पण आपण संसारिक माणूस आहोत, संसारिक अडचणी, संसारीचा कारभार सांभाळून तुम्हाला या सगळ्या सेवा करायच्या असतात. म्हणून तुम्हाला जेवढ्या जमेल तेवढ्या तुम्ही सेवा कराव्या, जेवढं होईल तेवढं तुम्ही करावं. तर आता सगळ्यात महत्वाचं, श्रावण महिना संपण्याच्या आधी आपल्या घरात काही कामं आहेत जे तुम्हाला उरकून घ्यायचे आहे. कामं म्हटल्यामध्ये सेवाच येतं. काय होतं तुम्हाला सांगते. श्रावण महिना सुरू झाला, आपण काही संकल्पयुक्त सेवा केलेल्या आहे. त्याच्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण. आता आपण सुरुवातीला गुरुचरित्र पारायणापासून सुरुवात करू की श्रावण महिन्यात मी गुरुचरित्राचं पारायण करेल. कोणाचं चालू आहे किंवा कोणाचं झालं आहे, पारायणाची समाप्ती झाली आहे किंवा कोणाचं आता तुमचं पारायण चालू आहे. ह्या श्रावण महिन्यात आधीच सांगते ताई, माझी समाप्ती म्हणजे पारायणाची समाप्ती एकादशीच्या दिवशी आहे. एकादशीला गुरुचरित्र पारायण किंवा कुठल्याही पारायणाची समाप्ती चालत नाही. दुसरं, अमावास्याच्या दिवशी गुरुचरित्र पारायणाची समाप्ती येते. समाप्ती गुरुचरित्राच्या पारायणाची चालणार नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी समाप्ती करू शकता. आणि जर एकादशी असेल तर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला तुम्ही समाप्ती करू शकता. हे एक पहिलं आहे. दुसरं, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी म्हणजे या 4 शुक्रवारांपैकी आता जो येणार आहे तो चौथा शुक्रवार आहे, या चौथ्या शुक्रवारी तरी जिवतीची पूजा आवर्जून करा. जरा जिवंतिकेची पूजा आपल्याला करायची असते, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. जरा जिवंतिकेची तुम्ही प्रत्येक सोमवारी केली तर अतिशय उत्तम. नाही शक्य होत तर ह्या म्हणजे नाही झाल्या तुमच्याकडनं शक्य तर ह्या शेवटच्या श्रावण शुक्रवारी तरी आवर्जून जिवंतिकेची पूजा करा. जिवती हे लहान मुलाची देवी मानली जाते. आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी आपल्याला श्रावण महिन्यात जिवंतिकेचं व्रत केलं जातं किंवा तिची पूजा केली जाते. उपवास धरावा का तर अजिबात नाही. संध्याकाळी आपल्याकडे जो नाग नरसोबाचा फोटो असतो त्या फोटो बद्दल पण येणार आहे. तो फोटो कधी विसर्जन करायचा तर तो अमावास्याच्या वेळेस असतं, ते मी तुम्हाला ते नंतर सांगेल.
आता फक्त मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही बघा, आपण आहे ना आघाड्याची माळ घालत असतो, मग कोणी शनिवारी घालतं, कोणी श्रावण शनिवारी घालतं किंवा मग कोणी शुक्रवारी घालतं. तर तुम्ही इतक्या दिवस तुम्हाला माळ घालायला जमली नसेल तर ह्या शनिवारी म्हणजे अगदी शेवटच्या श्रावण शनिवारी किंवा शेवटच्या श्रावण शुक्रवारी तुम्ही आघाड्याची माळ किंवा एक तरी वस्त्राची माळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि शुक्रवारी जसं तुम्ही जिवंतिकेचं पूजन करत असता तेव्हा एखादी सवाष्णीला तरी दूध द्या किंवा एखादं फळ द्या. तुम्ही सवाष्णी जेव घातली तरी अतिशय उत्तम, पण नसेल जमत, नाही होत, बघा तुम्ही बघितलं असेल की ह्या श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच बायका सवाष्णी भोजन करत असतात. तुम्ही 11 करा, एक करा, मी असं अजिबात म्हणणार नाही, पण जरा जिवंतिकेच्या निमित्ताने त्यांच्या स्मरणार्थ एक तरी सवाष्णी जेव घालू शकतो आपण. नाही जमत त्याला सुद्धा तुम्हाला वेळ नाहीये, अगदी ताई आम्ही सकाळी घालू शकतो का किंवा संध्याकाळी. आता ज्यांना मासिक धर्म आला आहे तर त्यांनी मंगळवार येतो किंवा गुरुवार येतो किंवा शुक्रवारी तुम्ही घातली तरी चालेल. पण आता स्वयंपाक करणं शक्य नाही झालं तर फक्त एखादी सवाष्णी तुमच्या घरी येणार आहे तिची ओटी भरा, तिला लक्ष्मी स्वरूप मानून त्या स्त्रीची तुम्ही ओटी भरा, तिला अगदी दूध दिलं तरी चालेल. दुधामध्ये तुम्ही थोडंसं हळद टाकलं किंवा केशर असलं घरात तरी चालेल, दोन्हीही नसलं, आता घर म्हटलं तर हळद आलीच, चिमूटभर हळद टाकून तिला ते दूध द्या. हा ताई तिचा उपवास असेल तर तिला साधं दूध दिलं तरी चालेल, एखादं फळ दिलं तरी चालेल. हे तुम्हाला श्रावण महिन्याच्या आत, आता ज्यांना गुरुवारी उपवास, ज्यांना शुक्रवारी उपवास आहे वैभवलक्ष्मीचा ते आपण करू शकता, ज्यांना सूतकाल आहे त्यांना करता येणार नाही. ज्यांना मासिक धर्म येणार आहे किंवा मासिक धर्माची तारीख असेल तर तुम्ही आज उद्या परवापर्यंत करू शकता. एखाद्या सवाष्णीला बोलून तुम्ही तिचा मान सन्मान करू शकता, ओटी भरू शकता. ओटी तुम्ही ब्लाऊज पीसने भरली तरी चालेल, हरकत नाही. तुमच्याकडे जसं आहे त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. पण हे श्रावणातील जिवंतिकेचं व्रत आपण करत असतो, व्रत नाही तर पूजा तरी करायची असते, म्हणजे तुम्ही शेवटच्या शुक्रवारी करू शकता. बऱ्याच वेळा महिलांच्या अशा कमेंट्स आल्या की ताई आम्ही आमचा पहिला श्रावण सोमवार गेला किंवा दुसरा गेला किंवा तिसरा गेला, चौथा पण गेला कोणाचा, तर आम्ही शेवटच्या श्रावण सोमवारी सगळ्या शिवामूठ वाहू शकतो का? असं कसं चालेल सांगा तुम्ही? पहिल्या श्रावण सोमवारीची शिवामूठ तीच होती जी तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारीच व्हायची होती. नाही राहिलं तुमच्याकडनं, झालं स्किप, नाही झाली तुमच्याकडनं सेवा किंवा सुतक होतं मासिक धर्माला, म्हणून मग शेवटच्या श्रावण सोमवारी सगळ्या शिवामूठ व्हायच्या असं नाही चालत. पहिल्या श्रावण सोमवारी वाहिली, नाही राहिली राहून जाऊ द्या, काहीच हरकत नाही. पण शेवटच्या श्रावण सोमवारी सगळ्या शिवामूठ व्हायचा हे चुकीचं आहे. आता शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तुम्ही लावलं असेल रोज एक एक अध्याय, किंवा अगदी तुम्ही गुरुचरित्रा बऱ्याच महिलांनी किंवा नवनाथांचे रोज एक एक अध्याय वाचत असाल तर या श्रावण महिना संपण्याच्या आत जेवढ्या पोथ्या तुम्ही लावल्या आहेत त्या तुम्ही समाप्ती करा, त्या संपूर्ण तुम्ही वाचन घ्या. अगदी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र जरी लावलं असेल, काय होतं ना तुम्हाला सांगते, बऱ्याच वेळा आपण आता एखाद्या व्यक्तीने अगदी होतं असं बघा, आपण आपल्या हातात आहे का ते सांगा बरं, आणि काहीच मनात आणायचं नाही.
की ताई माझा मासिक धर्म खूप लांब होता पण अतिशय मी पारायण केलं आणि त्याच दिवशी आला, काहीच हरकत नाही. तुम्हाला वाचून नाही शक्य झालं, पारायणाला खंडन पडता कामा नये. कोणाकडनं तरी वाचून घ्या, गुरुजींकडनं वाचून घ्या, ज्याला वाचतात घरातलं शेजारचं पाजारचं कोणाकडनं येऊन तरी, तर ते सगळं पारायण तुम्ही वाचून घ्या या श्रावण महिना संपण्याच्या आधी. आता एखाद्याला अगदीच सुतक लागलं आहे किंवा काही अडचणी असेल तर अर्थात श्रावण महिन्यानंतर सुद्धा तुम्ही पारायण पूर्ण करू शकता. पण जर तुम्ही श्रावणाच्या पहिल्या सोमवारी जर पारायणाला सुरुवात केली, एखाद्या संकल्पयुक्त सेवेला सुरुवात केली आहे, आता बऱ्याच वेळा असं होतं की संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये मी स्वामी चरित्र सारामृताचे 11 पारायण करेल, मग ताई आमचे फक्त 5-6 झाले आहे, मग पूर्ण श्रावण महिना अजून 8 दिवस बाकी आहे, तुम्ही करू शकता पटकन. मग एका दिवसात तुम्ही 2 पारायण करू शकता, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही फक्त सेवा पूर्णत्वाला न्या. काय होतं तुम्हाला सांगू का, एखादी सेवा राहिली तर ती राहूनच जाते आणि आपण बोललेलो असतो, आपण संकल्प केला असतो, मग ते आपण त्या सेवेसाठी बांधील झालेलो असतो. त्याच्याबरोबर बऱ्याच महिला बऱ्याच महिला सप्तशती गुरुचरित्र सार किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण चालू आहे. कोणी 14 पाठ करत आहात, कोणी 7 पाठ करत असाल, तुम्ही ते पूर्ण करा. ज्यांनी आता नव्याने सेवा करायला सुरुवात केली, अगदी 4-5 दिवस झाले, हरकत नाही, तुम्हाला श्रावणानंतर पण तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. पण तुम्ही जर पहिल्या श्रावण सोमवारी जर संकल्प केला आणि अजूनही तुमच्याकडनं होत नाहीये तर थोडंसं ऍडजस्ट करून त्या सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या, हे खूप महत्वाचं आहे. त्याच्याच बरोबर येतं सत्यनारायण. बऱ्याच वेळा असं आलं की ताई आम्ही 11 सत्यनारायण पूर्ण केले, कबूल केले होते, पण आमचे अगदी 5-6 झाले, बाकीचे बाकी, मग नंतर करू का, किंवा 4-5 दिवस गॅप केला नंतर करू का, तुमचा गॅप गेलाय ना, काहीच मनात आणू नका. पण जी सेवा तुम्ही करत आहात ती तुम्ही कंटिन्यू करा, पूर्ण करा, ती ती सेवा पूर्ण तुम्ही पूर्ण करा, तुमच्याकडनं ती सेवा पूर्ण झालीच पाहिजे. कधी कधी असं होतं की आपण संसारिक अडचणींमुळे ह्या सेवा आपण बोलून तर जातो पण आपल्याकडनं त्या पूर्ण होत नाही, मग त्याच्यामुळे आपल्याच अडचणीत वाढ होते. म्हणून त्याच्यापेक्षा आपल्याला अजून अडचणी वाढवायच्या नाहीये, जर बोलला आहे तर त्या सेवा तुम्ही पूर्ण करा. त्याच्याच बरोबर येतो की जसं मी तुम्हाला सत्यनारायणाचं सांगितलं की बऱ्याच महिलांनी आता सुरू केलं आहे. बघा तुम्हाला नाही शक्य झालं ना एवढे 11 करणं, 5 करणं, एक तरी सत्यनारायण करा. श्रावण महिन्यात सत्यनारायण खूप उत्तम अशी सेवा आहे. बघा मी तुम्हाला जे सत्यनारायण सांगते किंवा मी तुम्हाला कुठलं ग्रंथाचं पारायण सांगते, मी तुम्हाला कुठली मांडणी सांगते, मी तुम्हाला कुठल्या सेवा सांगते, या सगळ्या आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रातल्या आहेत. या सगळ्या सेवा केंद्रातल्या आहेत. मनाचं मी कधी काही सांगत नाही, स्वतः सेवा करते, त्याचा अनुभव येतो आणि तुम्हाला पण त्याचा अनुभव येतो. आणि ह्या आपल्या केंद्रातल्या सगळ्या सेवा आहेत. कारण बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई तुम्ही जे सत्यनारायण केलं आहे त्याच्यात नवग्रह नाहीये, तर पौर्णिमेचं जे सत्यनारायण करत असतो आपण साधं 3 सुपाऱ्या मांडून, कुलदेवता गणपती बाप्पा, वरुण देवता आणि बाळकृष्ण, तर त्याला नवग्रहाची पूजा वगैरे नाही. हा, तुम्ही गुरुजींकडनं जेव्हा तुम्ही सत्यनारायण करून घेता तेव्हा नवग्रहाची मांडणी करते. कारण बिचारा ज्या महिला नवीन आहेत त्यांना सांगते की हे आपलं केंद्रातली सेवा, मांडणी, उपाय जे काही आहेत ते केंद्रातले आहे. मग केंद्रात आपण जेव्हा सत्यनारायणाची सेवा करत असतो तेव्हा तिकडे नवग्रहची पूजा वगैरे नाही करत. तुम्हाला जर कुठला ग्रह दोष असेल किंवा कुठल्या तुम्हाला ग्रहासंदर्भात अडचणी असेल तर अर्थात नवग्रह स्तोत्र रोज वाचायचं. कितीही ग्रह दोष असो, कितीही ग्रहपीडा असो, तुम्हाला सगळ्या अडचणी कमी होतील. तुम्हाला काही खूप काही शांती वगैरे करायची गरज पडणार नाही. असो, तर म्हणून तुम्हाला सांगते की ह्या ज्या काही संकल्पयुक्त सेवा तुम्ही म्हटल्या आहात तर त्या तुम्ही पूर्ण करा. ज्या आता सेवेला लागल्या आहेत त्यांनी असं अजिबात नाही की ताई श्रावणातच सेवा पूर्ण करायची का नाही. पण जर तुम्ही पहिल्या दिवसाचा जर तुम्ही संकल्प केलाय आणि अजूनही तुमच्याकडनं सेवा होत नाहीये तर तुम्हाला ही करावी लागेल. असं एक मनात गाठ बांधा की एवढ्या 8 दिवसात ना मला सगळ्या सेवा पूर्ण करायच्या आहे, ऍटलीस्ट मला सुरुवात तरी करायची आहे. कारण काय होतं बघा, कधी कधी असं होतं ना, आता कोणी संतान प्राप्तीसाठी सेवा करत आहे, महाराजांच्या कृपेने प्रत्येकाला अनुभव येतो त्या सेवेचा आणि येतोच. तर काय होतं ना ताई, मग एवढी सेवा झाली, मग आम्ही मग बाकीची काय करू, मग मी प्रेग्नेंट राहिली, मग मला जमलं नाही, मग मी केली नाही, असं नाही चालत. किंवा महिलांनी 108 पारायण केले आहे, 108 पारायणाच्या आधीच त्यांच्या इच्छा म्हणजे महाराजांनी त्यांच्याकडनं सेवा करून पण घेतली, त्यांची इच्छा पूर्ण पण झाली, बस विसरलो आम्ही, मग ताई मग बाकीचे पारायण माझे राहून गेले, असं नका करू. कुठलीही सेवा राहून नका देऊ, ती पूर्णत्वाला न्या. तुमची इच्छा पूर्ण झाली असेल तरी सुद्धा उलट तर तेव्हा तर आपण जास्त काय म्हणतो ना हौशीने सेवा करत असतो की महाराजांनी माझी इच्छा, माझ्याकडनं सेवा पूर्ण नाही होत तर माझी इच्छा पूर्ण करून घेतली आहे, तर मलाही मी पण बंधनकारक आहे ती सेवा पूर्ण करण्यासाठी. ठीक आहे, जर तुमचं काही असेल, जीवतीची असो किंवा आपण नृसिंहाची पण जी काही पूजा करत असतो, भगवान विष्णूंची आपण जी काही पूजा करत असतो, ज्या तुम्ही सेवा संकल्पित केल्या आहेत त्या कृपया करून पूर्ण करा. कारण तुम्हाला सांगते, आता याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सेवा असणार आहे, पितृपक्षात पितरांची सेवा असणार आहे. म्हणून मी तुम्हाला खरं सांगत होते की श्रावणात जेवढं उरकता येईल तेवढं उरका. मग ताई मग ही पण सेवा करू का ती पण सेवा करू का, आणि खूप अवघड होऊन जातं, कारण संसारिक अडचणीत त्याच्यात बाळ असता, घरातल्या जबाबदाऱ्या असता, मग आपल्या व्यवस्थित सेवा होत नाही. म्हणून थोडीशी तडजोड करा, थोडंसं तुम्ही पण ऍडजस्टमेंट करा आणि ह्या सगळ्या सेवा पूर्ण करा. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.